Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
अरे भामट्या, धनुभाऊनी आणि पंकजाताईने जर ठरवलं असतं तर तुझं डिपॉझिट जप्त झालं असतं. तू आष्टीचा जगा मुंडे साहेबांमुळे त्याला राजकीय जीवनदान मिळालं भामट्याला. तो हरामखोर चंदन चोर खासदार, तुम्ही आमच्या लक्ष्मणरावाला गेवराईत झुंडशाही निर्माण करून अडवण्याचं काम करता. तो पापडे आमदार आज निवडून जरी आला असेल तर पुढच्या वेळी निवडून येण्याचं येऊन दाखव, कारण तो गेवराईचा तत्कालीन आमदार, त्यांनी जरांगेच्या आंदोलनाला पाठिंबा आणि मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत राजीनामा दिला होता. त्याला तिसऱ्या क्रमांकावर पाठवण्याचं काम, त्या लक्ष्मण पवारांना तिसऱ्या क्रमांकावर पाठवण्याचं काम कोणी केलं असेल तर गेवराई तालुक्याच्या ओबीसी बांधवांनी. परंतु गेवराईच्या ओबीसी बांधवांची थोडी चूक झाली, लक्ष्मण पवारांना पाठवलं परंतु पापडे आमदार निवडून आला, परंतु त्याची ही शेवटची आमदारकी असेल. अरे या मेलेल्या लोकाला माझं दैवत मुंडे साहेबांनी वर आणलं. तुमचा माजलगावचा डंगर आमदार तो काय करतो, जरांगेला सपोर्ट करतो. अरे भामट्या, धनुभाऊनी आणि पंकजाताईने जर ठरवलं असतं तर तुझं डिपॉझिट जप्त झालं असतं. आणि तू आता अरे घरच्या पुतण्याचा तू झाला नाही त्या जयसिंहचा, तू काय ओबीसीचा होणार आहे? त्यामुळं त्या डांगराची शेवटची आमदारकी अशी लिहून त्यांनी ठेवावी. आणि येणाऱ्या काळात आपल्या मतदारसंघामध्ये, माजलगाव मतदारसंघामध्ये माधव तात्यासारखा, माधव तात्या निर्मळांसारखा आमदार इथं घडला पाहिजे, आपला आमदार झाला पाहिजे. त्यामुळं आतापासून आपण कामाला लागायचंय. गेवराईचा बेवडा आमदार, बीडचा बेवडा आमदार म्हणायला ओबीसीतून जन्म घेतला भामट्याने, चुलत्याचा झाला नाही. ज्या चुलत्याच्या जीवावर मोठा झाला त्या चुलत्यासोबत गद्दारी केली त्याने आणि आता त्या जरांगेच्या पाया पडण्याचं काम करतो. जेव्हा बीड जळत होत त्या sandip kshirsagar आचे लेकर त्या घरात जळून गेले असते, परंतु ते लेकर तेथील मुस्लिम समाजाने वाचवण्याचं काम केलं. पण हा हरामखोर त्या जरांग्याच्या पायापाशी जाऊन लोटांगण घेण्याचं काम करतो.
आष्टीचा काळा बोका राहिला.
आणि तो आष्टीचा जब्या, तो आष्टीचा जगा मुंडे साहेबांमुळे त्याला राजकीय जीवनदान मिळालं भामट्याला. आणि आता पंकजाताई आणि धनुभाऊमुळे निवडून आला आणि त्या भामट्याने जात दाखवण्याचं काम केलं. त्यामुळे ह्या भामट्यांना आता आपल्या हृदयात ठेवायचं, याला दाखवून द्यायचं, आपल्या हृदयात आठवण ठेवायची की यांनी आपल्याला आपल्या उपकाराची परतफेड अपकाराने केले. याला पुढच्या वेळी यांच्या बुडावर लाद घालून, यांच्या कमरात लाद घालून याला घरी पाठवण्याचं काम करायचं.
चंदन चोर एक, चंदन चोर.
तो हरामखोर चंदन चोर खासदार तो काय वल्गना करतो भामट्या. आमचं चुकलं, आमच्या काही ओबीसीच चुकलं. त्या चंदन चोराला कुठलंच काही कळत नाही, त्याला मतदान केलं आणि त्याला खासदार करण्याचं काम केलं. परंतु त्या बजरंग्याला आपण दाखवून देऊ, येणाऱ्या काळात तो चंदन चोर पुन्हा खासदार काय जिल्हा परिषद सदस्य सुद्धा होणार नाही, याची आपण पूर्ण तयारी करून देऊ.